भूमी 24 न्यूज शोध सत्यसा नाशिक मधील मनमाड मध्ये अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार नाशिक से मनमाड मध्ये 7 वर्षाच्या मुलावर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली नराधमा विरोधात ॲट्रोसिटी आणि पोस्को कायद्या अंतर्गत गुन्हा दाखल मालेगाव नंतर आता मनमाड मध्ये अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार मनमाड शहरामध्ये अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली असून एका चौसष्ट वर्षीय व्यक्तीनं सात वर्षाच्या मुलावर लैंगिक अत्याचार केल्याची घटना मनमाडमध्ये घडली या प्रकरणी पोलिसांनी नराधमाला अटक केली असून बाबा भागवत असं या अटक करण्यात आलेल्या व्यक्तीचं नाव आहे त्याचे लॉन्ड्रीचे दुकाने आहे इस्त्री करण्यासाठी कपडे घेऊन आलेल्या मुलांसोबत तो नेहमी अश्लील चाळे करायचा त्याच्या विरुद्ध अॅट्रॉसिटी आणि पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे अशी माहिती डीवाय एस पी महाजन यांनी दिली व पुढील तपास डीवाय एस पी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली मनमाड पोलीस करत आहे मनमाड पोलीस स्टेशनला नऊशे अडोतीस पब्लिक पंचवीस अॅट्रॉसिटी कायदा आणि पोक्सो कायदा अशा या कलमाखाली गुन्हा दाखल झालेला आहे याच्यामध्ये जो फिर्यादी आहे त्या फिर्यादी फिर्यादीच्या फिर्यादीनुसार त्याच्या एका घरातील छोट्या मालकाच्या सोबत हे कृत्य घटलेलं आहे सात वर्षाच्या मुलासोबत यातील जो आरोपी आहे तो चौसष्ट वर्षे वयाचा ग्रस्त आहे त्याचं लॉन्ड्रीचं दुकान आहे आणि त्या दुकानावर दुकाना जी मुलं कोणी कपडे घेऊन यायचे इस्त्री करण्यासाठी तर त्या मुलांसोबत अश्लील चाळी करणे त्यांना जवळ घेणे अनैसर्गिक पद्धतीने त्यांच्याशी वागणे अशा प्रकारचे कृत्य तो इसम करतो अशी फिर्यादीवरून गुन्हा दाखल झालेला आहे यामध्ये तातडीने आरोपीला अटक करण्यात आलेली आहे त्यानंतर फॉरेन्सिक टीमला पाचारण करण्यात आलेलं आहे त्या टीमने तिथं तिची पुरावे वगैरे गोळा केलेली आहे आयोग म्हणून आम्ही घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे जबाब नोंदवण्याचं काम केलेलं आहे जे काही आरोपीच्या विरोधामध्ये कठोरातली कठोर ॲक्शन असते त्या सर्व करण्यात आलेल्या आहे आणि त्याचबरोबर त्या परिसरामध्ये गस्तसुद्धा वाढवण्यात आलेली आहे आणि कुठलाही कायदा सुरवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची सुद्धा काळजी घेण्यात आलेली आहे आणि सध्या मनमाड शहरामध्ये शांतता आहे कुठल्याही कायदा सुरस्थेचा प्रश्न नाही आहे आणि कोणामध्ये काही जाती तेढ वगैरे नाही आहे